नमस्कार. आता आपली खरी रमा तर मुकादमांच्या घरी आलेली असते आणि मुकादमांच्या घरी अक्षय आणि माही पूजेला बसलेले असतात. आता रमा ही मुकादमांच्या घरची बेल वाजवणार तोच नील येतो आणि तिला बाजूला नेतो आणि तिच्या तोंडावर एक कपडा धरतो, रुमाल धरतो आणि म्हणतो, बोलू नकोस, मी काय सांगतोय आणि काय दाखवतोय ते फक्त बघ. आणि तिला नेऊन खिडकीतून दाखवतो आणि म्हणतो, बघ बघ, तू ज्याच्यासाठी इथे आलीस तो अक्षय, त्याने दुसरं लग्न केलं आहे आणि बघ त्याच्या बाजूला त्याची बायको पूजेला बसली आहे. सगळेच मुकादम कसे खुश आहेत. अगं तू गेल्याच्या नंतर त्यांनी तुला खूप शोधली, पण आता तू त्यांच्यासाठी मेली आहेस. तू मेलीस म्हणून अक्षयने दुसरं लग्न केलं. आता त्याचा हा चाललेला सुखी संसार तू मोडणार आहेस का? तू चल, तू चल माझ्यासोबत. तेव्हा रमा म्हणते, पण तू कोण आहेस? नील म्हणतो, अगं तू चल तर. आणि नील तिला एका ठिकाणी आणून बांधून ठेवतो आणि म्हणतो, हे बघ, तू आता इथेच राहायचं, कारण नीलचा यामध्ये स्वार्थ असतो. त्याला रमाला माही बनवून देविकाजवळ समोर उभं करायचं असतं, म्हणून तो प्रॉपर्टीसाठी, माहीच्या प्रॉपर्टीसाठी हे सगळं नाटक करत असतो. आता नील रमाला बांधून ठेवतो आणि तिला बंदुकीचा धाक दाखवतो आणि म्हणतो, जर इथून जाण्याचा प्रयत्न केलास ना तर याद राख, तुझा अक्षय आता तुला सोडून गेला आहे, त्यामुळे तू आता इथेच माझ्यासोबत राहायचं. आता ते ऐकून रमाला खूपच राग येतो. त्यानंतर नील हा जेवतो आणि तिथेच झोपतो आणि नील रमाला सुद्धा जेवण आणून देतो, पण रमा ते काही जेवण जेवत नाही. तो झोपलेला बघून आपल्याला सोडवण्याचा प्रयत्न करते, सोडवते आणि तिथे असलेली बंदूक घेते आणि ती नीलवर धरते. आता नील घाबरतो. तेव्हा नील म्हणतो, ए ती बंदूक खाली टाक, खाली टाक पहिले. तेव्हा रमा म्हणते, नाही, मी तुला आता इथून जाऊ देणार नाही, मी तुला इथे आताच्या आत्ता मारणार, कारण तू जे काही मला अक्षयबद्दल सांगितलं आहेस त्यावर माझा अजिबात विश्वास नाही, मला त्यांच्या तोंडूनच खरं ऐकायचं आहे, आत्ताच्या आत्ता मी तुला इथे मारणार. ते ऐकून नील आता खूपच घाबरतो. आता नील हा रमाच्या जवळजवळ जात असतो ती बंदूक खेचण्यासाठी, पण आता शेवटी रमाच्या हातून गोळी सुटते आणि ती नीलला लागते. नील तिथेच खाली पडतो आणि रमा धावत धावत इकडे परत आपल्या अक्षयकडे येते. आता अक्षयला येऊन ती डायरेक्ट घरात येऊन मिठीच मारते. रमा खूपच घाबरलेली असते. आता रमाला बघून सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो. आता शेवटी मुकादमांच्या घरी रमाही आलेली असते, पण रमाच्या हातून एक आता खून झालेला असतो. रमाने नीलला मारलेलं असतं. आता अक्षयला ती कशी सांगणार, ती तर खूप घाबरलेली असते आणि खूप रडत असते आणि म्हणते, बंद करा दरवाजे, बंद करा, तो येईल, तो येईल. अक्षय, पार्वती आजी, सीमा, शशिकांत, अभि सगळे म्हणतात, अगं रमा कोण येईल, कोण येईल. आणि आपली ही माही असते ती सुद्धा आता अक्षयच्या प्रेमात पडलेली असते. आता तिला खऱ्या रमाला बघून मोठा धक्काच बसतो. आता अक्षय रमाला मिठी मारतो आणि म्हणतो, रमा घाबरू नकोस, मी आहे तुझ्यासोबत, काय झालं तू सांग मला, काय झालं, तू आधी शांत हो. आता रमा शेवटी सांगते, एका मुलाचा माझ्या हातून चुकून खून झाला आहे, तो माझ्यावर जबरदस्ती करण्याचा प्रयत्न करत होता, मला कोंडून ठेवत होता, त्यामुळे माझ्या हातून चुकून खून झाला, चुकून माझ्याकडून तो मारला गेला, बंदूक चालवली गेली. ते ऐकून आता सगळे मुकादम हादरतात. अक्षय तरीसुद्धा म्हणतो, ठीक आहे, घाबरू नकोस, मी आहे, तू काहीही काळजी करू नकोस, काय बघायचं काय बोलायचं पोलिसांना ते मी सांगतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.